CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी. सामान्य जनतेचा आवाज, राजकीय, सामाजिक, शेतीविषयक व इतर बातम्या देणारे महाराष्ट्रातील प्रमुख न्यूज चॅनल कडून सर्व दर्शकांना भारतीय स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज रोजी पोलीस ठाणे हिंगणा नागपूर शहर येथे पोलीस ठाणे हद्दीतील चोरीस गेलेले हरवलेले नागरिकांचे मोबाईल फोन एकूण पस्तीस नग, किंमत अंदाजे दोन लाख रुपयांचे स्वातंत्र्यता दिनानिमित्त नागरिकांना वाटप करण्यात आले. आज स्वातंत्र्यता दिनी लोकांना त्यांचे मोबाईल फोन प्राप्त झाल्याने खूप आनंद झाला. सदर मोबाईल फोन हस्तगत करण्याची कारवाई माननीय श्री जितेंद्र बोबडे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे हिंगणा नागपूर यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार अजय गिरडकर, आनंद वानखेडे, विनोद दुरतकर, आकाश उईके व महिला पोलीस शिपाई तृप्ती खोब्रागडे यांनी केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी हिंगणा तालुका प्रतिनिधी सागर पडोळे.